दरम्यान याच शून्य प्रहर कार्यक्रमामध्ये उद्धव यांच्यावर सुद्धा वक्तव्य निलेश राणे यांनी केलेलं आहे काँग्रेसच उद्धवना संपवणार असं वक्तव्य शून्य प्रहर कार्यक्रमात बोलत असताना डॉक्टर निलेश राणे यांनी केलेलं आहे आजची उभाटाची कंडिशन काय आहे हे तुम्हीच मीडिया चॅनलवर आपण जे काय बघत असतो मी थर्ड मॅन म्हणून बघत असतो तेव्हा आपल्याला दिसतं की आता उद्धव ठाकरेवर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला आता काँग्रेसनी आणि तुतारी म्हणजे हे शरद पवार पक्षाने आता त्यांना फाट्यावर मारायला सुरुवात केलेली आहे त्यांना कुठेही जे अगोदर मोठमोठ्या खुर्च्या द्यायच्या अगोदर मग त्यांचं काहीतरी हार तुरे करायचे आता सगळं गायब झालं काल काय परवा किंवा आजच नाना पटोले काय बोललेत शरद पवार आता दुबळे झालेले आहेत आता आपल्याला काँग्रेस म्हणून ताकद दाखवावी लागेल रोज काँग्रेस पक्ष आपली ताकद दाखवायचा प्रयत्न करतोय उद्धव ठाकरेंकडे ताकद तशी शिल्लक राहिलेली नाही दाखवण्यासाठी त्यांच्याकडे दोन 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 तीन बडबड करणारी लोक आहेत त्याच्या पलीकडे जनादार त्यांचा नाही